स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेली मंडळी आणि या मेळाव्याचे अध्यक्ष, आमच्या <clears throat> जामच्या मातीचं भूषण आणि ज्यांनी सर्पाच्या विषाला सुद्धा म्हणजे अमृतामध्ये रूपांतर करून हजारो पेशंटचे जीव वाचवले, असे आमचे आदरणीय मुखेड भूषण असणारे पुंडे साहेब, ज्यांनी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामध्ये आयुक्त पदावर राहून हजारो शेतकऱ्यांना न्याय दिलाय. व्यवस्था काय असते शासनाची ही गोरगरीब शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलेली आहे, असे माझे आवडते विद्यार्थी सुरेश आंबुलगेकर. आणि नुसता तो अधिकारीच नाही तर आपल्या पत्नीच्या रूपात त्यांनी नांदेड जिल्ह्याचा कारभार सुद्धा पाहिलेला आहे. त्या सुनबाईचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन. तिसरे पाहुणे, ज्या उल्हासनं या मुखेडचं नाव महाराष्ट्र शासनाच्या BNC विभागामध्ये मुंबईच्या कार्यालयामध्ये कायमस्वरूपी कोरलेला आहे, असा यशस्वी अभियंता, म्हणजे जीव लहान कीर्ती महान. हजारो जण मला भेटले की म्हणतात, सर तुम्ही मुखेडचे काय, मग मुंबईला उल्हास कोण आहे, तर आमची छाती फुगून यायची, अरे बा तू माझा विद्यार्थी आहे असं म्हणत असताना हा अभिमान, हा गर्व आमच्या हृदयामध्ये आम्ही कायमस्वरूपी तेवत ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेले माझे सर्व सहकारी आणि या ठिकाणी सर्व जमलेले म्हणजे विद्यार्थी माझे, त्यांच्या अर्धांगिनी, विद्यार्थिनी. आता सुरेश, तुम्ही कार्यक्रम घेतला होता पण तुम्ही अर्धांगिनीला आणलं नव्हतं, त्यावेळी मी तुला सूचनाही केली की अरे बायकाला का आणलं नाही म्हणून. हां, तर आता त्याबद्दल आजच्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन याच्यासाठी की आपल्या पुरुषांना काय सवय आहे माहित आहे का, उगा बस तुला काही कळणार, तुझं काही काम नाही. परंतु आता काय झालं असावं की आता तुमचं कोणी ऐकच ना, आता काय करता, आता म्हणजे तुला काही कळत नाही म्हणण्याची वेळ आता तुमच्यावर येऊ देऊ नका. आलं का लक्षामध्ये? आता तुम्ही आपली आपली जागा, आपलं आपलं अस्तित्व ओळखून वागा सगळे जमलेले, म्हणजे जीवन सुखात जाईल. आमच्या सुनांना त्रास देऊ नका. आलं का लक्षामध्ये? आता त्या सुद्धा तुमच्या बरोबरीनं व 46 वर्षाच्या आयुष्यामध्ये तुमच्या त्या अर्धांगिनी म्हणून वावरत आहेत, तुम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये साथ देत आहेत. हा जो क्षण आहे तो अत्यंत म्हणजे आमच्या हृदयामध्ये, नाहीतर आता एखादी शिक्षक मायासारखा चळवळीमध्ये असल्यामुळं आमच्या अंगावर शाली हार पुष्कळ पडत्यात पडत बी आहेत, परंतु जे शिक्षक म्हणजे आपल्या आपल्या व्यवहारामध्ये आहेत, घरी आहेत, त्यांना म्हणजे हार एकदा लग्नात आणि एकदा शेवटी, परंतु तुम्ही जो हार घालून आमचा सत्कार केला, त्या शालीची ऊब राष्ट्रपतीने घातलेल्या शालीपेक्षा निश्चितच जास्त आहे असं मला वाटतं. आणि हा जो हार आहे त्या हारातील प्रत्येक कळीत तुमचं प्रेम तुमचं आणि तुमच्या मिसेसचं दडलेलं आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि या प्रेमाच्या शिदुरीवरच आता विश्वंभर मला म्हणाला, मला शेकडो पोरं म्हणतात, अहो सर तुम्ही म्हातारे होणार की नाही हो म्हणते. अरे म्हणतो भाडे तुम्हाला का देपणा झाले रे, अहो आम्हालाच लाज वाटायले हो, तुम्ही म्हातारे होईच ना हो. आणि आम्ही म्हातारे व्हायलो. म्हणजे मी सांगतो त्यांना, बेटे हो, अरे तुमचं एवढं प्रेम आहे की त्यांनी यमाची काय ताकद आहे म्हणलं आम्हाला काय डिवचायची, आला का लक्षामध्ये? ताकद नाही ना. म्हणजे एवढं भरभरून तुम्ही प्रेम देताय, आमचा आदर करता, मान करता. अरे एका घरात राहणारे, भिंतीच्या आड राहणारे सख्खे भाऊ, एवढंच काय, अगदी म्हणजे बहीण भाऊ, बहीण भावात राहिली नाही, भाऊ भावात राहिला नाही, मुलगा बापात राहिला नाही, सून सासऱ्यात राहिली नाही. आणि या असल्या धगधगत्या आणि बदललेल्या काळातही तब्बल 50 वर्षांनंतर तुम्ही आमचा आदर करता, पदस्पर्श करता. अरे याच्या एवढं मोठेपण, याच्या एवढा आनंद कधीच मिळू शकत नाही जीवनामध्ये. तुम्ही कितीही बंगले बांधा, कितीही कार घ्या, बँक बॅलन्स करा, सोन्यानं अगदी म्हणजे मढवून टाका तुम्हाला, परंतु हा जो आनंद आहे, हे जे प्रेम आहे, या प्रेमाची बराबरी आयुष्यामध्ये कोणी करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. आलं का लक्षामध्ये? आणि आज तुम्हाला माहित आहे काळ बदलला आहे. सुरेशनी सांगितलं, पुंडे साहेबांनी सांगितलं, काळ बदलला. सुरेश, तुला जशी आठवण येते की हायब्रिडची म्हणजे बियाणाची पिशवी तुझ्या खांद्यावर होती, ठिगळाची चड्डी होती. अरे आम्हाला आम्ही नोकरी लागलं तेव्हा एकच ड्रेस होता रे, <laughs> तेच धुवा संध्याकाळी सकाळी घालून येऊ. आमची काय हाल वेगळी होती वाटलं काय? आलं का लक्षामध्ये? आम्हाला सुद्धा शाळेला जाताना गरम भाकर कधीच मिळाली नाही. म्हणजे सकाळी म्हणजे संध्याकाळी केलेली खाराची म्हणजे खाराची फोडून भाकर हे आमचं म्हणजे काय ब्रेकफास्ट, अलीकडचं ब्रेकफास्ट इडली सांबर समोसा म्हणजे आमचं काय होतं माहित आहे का? शिळी रोटी आणि खाराची फोड. म्हणजे आम्हाला आठवणी येत नाहीत काय त्या? आम्हाला आठवणी येतात. त्या आठवणीमध्ये मी 100-150 पगारी होती आमच्या त्या काळामध्ये. मला सांगा तुम्ही 72-74चा काळ आठवा, म्हणजे समाज विद्यार्थी कसे होते. 12वीच्या 10वीच्या मुलींना ट्युशन मध्ये मारणारा सोनटक्के एकमेव मास्तर असेल महाराष्ट्रामध्ये, मला सांगा तुम्ही. तरी पोरी खाली आसान मी बडवाव काय ग मनोरमा, माहित आहे की नाही तुम्हाला? म्हणजे हा अनुभव, ही जी शिदुरी आहे ती आजही आम्ही जपून ठेवलेली आहे. आणि तेच प्रेम, तेच वात्सल्य, तोच जिव्हाळा हा कायमस्वरूपी आहे मित्र. आलं का लक्षामध्ये? आणि परंतु तुम्हाला सांगायचं आता एक शिक्षक म्हणून आपण सुद्धा आता सिनियर सिटीजन आहात, तुमचं वय झालंय, आलं का लक्षामध्ये? तुम्ही आता परिपक्व झालात विश्वंभर, आता तुम्ही सुद्धा आता जगायला शिका स्वतःसाठी. आतापर्यंत मुलासाठी नातवासाठी मरमर केलात, बंगले बांधलात, गाड्या घेतलात, साड्या घेतलात, माड्या बांधलात, परंतु आता स्वतःसाठी जगा. कसं आहे माहिती आहे का, कधी कधी काय होते, मला जगायचं मला जगायचं म्हणून काळ निघून जातो आणि जीवनाच्या शेवटी असं कळते, अरेच्या जगायचं राहूनच गेलं, जगायचं राहूनच गेलं. अशी अवस्था तुमची होऊ देऊ नका. आलं का लक्षामध्ये? परिस्थितीमुळं, कुटुंबाच्या परिस्थितीमुळं, वडिलांच्या परिस्थितीमुळं तुम्हाला जगता आलं नाही. व्यवहारासाठी, मुलासाठी, मुलीसाठी मर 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 मेलात, काबाड कष्ट केलात, नोकऱ्या केलात, व्यापार केलात. कालच दत्तू निमंत्रण द्यायला आलता माझ्याकडे, कुठे गेला दत्तू? त्याला मुला, अरे दत्तू आता तूच तुझं बघ रे, पोरायचं सोडून दे की धंदा, आता पोरायला सोडून दे, आता जग चांगलं, पत्नी तू, असं दत्तूला म्हणलो. आमचा बालू आला होता म्हणून आला होता, हे सगळे पोरं निमंत्रण द्यायला माझ्याकडे आले होते. तेव्हा त्यांना सांगितलं की बेटे हो, आता तुम्ही जगा, चांगलं जगा. आणि आता पती पत्नीचं नातं हे फार मोठं सेन्सिटिव्ह नातं निर्माण झालेलं राहते, संवेदनशील. थोडंही काय झालं की तुम्हाला राग येते, नुसतं भाजीमध्ये मीठ जास्त झालं तरी अक्कल आहे की नाही तुला, सगळं मीठ घातलीस काय म्हणता, दिमागच करता. पण तेच वाक्य जरा सांभाळून बोला. अगं आपणाला डॉक्टरनं कमी मीठ खायला सांगितले बरं, आज थोडं जास्त पडल्यासारखं वाटायलंय असं म्हणा की, दिमाग करू नका ना तसा. त्यामुळं भावना दुखवतात. अलीकडे शारीरिक आपल्या गरजा एकमेकांच्या संपलेल्या असतात, नव्हे त्या संपत आलेल्या असतात. म्हणून लग्नानंतरचे वर्ष, 2 वर्षे, 5 वर्षाचा जो स्नेह असतो, संबंध असतात, ती जी आपुलकी असते, ती जवळीकता असते, ते हळूहळू मुलांच्या, मुलींच्या, नातवांच्या म्हणजे रूपानं ती कमी होऊ लागते. आणि त्यामुळं आपण ह्याचा साकल्यानं आपल्याला विचार करणं भाग आहे. आलं का लक्षामध्ये? आणि त्या दृष्टिकोनातून आपण एकमेकांना समजून घ्या. अलीकडची पिढी फार सेन्सिटिव्ह झालेली आहे. अलीकडच्या पिढींना बोललेलं, मुलं असतील मुली असतील, त्यांना बोललेलं सहन होत नाही. आणि आता तुम्ही म्हणता की बा तुमचं आरोग्य असं चांगलं का आहे, तर मी तुम्हाला आरोग्याची पुंजी देतो. आरोग्य का चांगलं राहू शकते माणसाचं, की तुम्ही पहिल्यांदा टेन्शन फ्री राहा. घरावर बॉम्ब पडणार आहे म्हणलं तरी पडू द्या, मला जेवू द्या म्हणा. आलं का लक्षामध्ये? कसलं टेन्शन घ्यायचं नाही. मुलगा नीट वागत नाही, सून नीट वागत नाही, ती मानच देत नाही, चहाच करून देत नाही, न देऊ द्या, तुम्हाला करता येते की नाही करून तुमचं तुम्ही प्या. आलं का लक्षामध्ये? कुठल्याच गोष्टीचं, पैशाचं, मुलाचं, मुलीचं, जावयाचं, सुनाचं, कसल्याच प्रकारची चिंता करू नका. चिंता हे एक आधुनिक फार मोठा रोग जडलेला आहे.
3 वर्षाचं, 2 वर्षाचं कार्ट कार्टी सुद्धा म्हणायले, काय म्हणाले माहित आहे का, की उगबस आई मला टेन्शन देऊ नको म्हणाले. आता त्या कार्टीला काय टेन्शन असतं 2 वर्षाच्या आणि 3 वर्षाच्या? ही फॅक्ट आहे की नाही मला सांगा तुम्ही. म्हणजे ही टेन्शनची बिमारी फारच घातक आहे. टेन्शनच घ्यायचं नाही, टेन्शन नाही कोणाला मला सांगा तुम्ही. मला आहे, सुरेशला आहे, डॉक्टर साहेबाला आहे, इथे बसलेल्या सगळ्यालाच कशाचं ना कशाचं टेन्शन आहे. कोणाला आरोग्याचं आहे, कोणाला कुटुंबाचं आहे, कोणाला रोगाचा आहे, कोणाला बिमारीचा आहे, कोणाला लेक नांदुना झाले म्हणून आहे, कोणाला सोडून दिले म्हणून आहे, कोणाला सोडून देण्याच्या वाटेवर आहे म्हणून आहे. Everybody has tension. परंतु जी गोष्ट आपल्या हातात नाही त्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. आलं लक्षात? नंबर 2, आहारावर नियंत्रण ठेवा. काय बी दिसलं की खाऊ नका, केव्हाही खाऊ नका, कितीही खाऊ नका. एका विद्वानानं सांगितलंय बालू, जगामध्ये हजारो जीवजंतू आहेत, लिव्हिंग क्रिएचर्स. माणूस असा एकच हलकट प्राणी आहे की तो पोट भरल्यानंतर सुद्धा खातो. म्हैस सुद्धा हिरवगार गवत टाकलं तर असं पसरून बसते वरी पोट भरलं की. पण आपण समजा मला जास्त जर बासुंदी आवडत असेल किंवा तळलेले भजे, अरे एक वाटी हो घरच्या दुधाची आहे हो सर घ्या म्हणले की मी जेवून आलो तरी मी खातोच. किंवा जर कोणी मांसाहारी असेल त्याला म्हणले की गावरान कोंबड्याचा आहे हो, 2च पीस घ्या की, त्यानं खातेच. म्हणजे जगातला कुठलाच प्राणी लिव्हिंग क्रिएचर्स हे पोट भरल्यानंतर खात नाही. आपणच असे आहोत, आपण पोट भरल्यानंतर सुद्धा खातो. आरोग्याला घातक आहे ते. आलं का लक्षामध्ये? म्हणून आहारावर कंट्रोल ठेवा. रात्री 12-12 वाजता, 3-3 वाजता मी रेल्वेनं प्रवास केल्यानंतर पाहिले, मच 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 खाते, 3ला खायच राहते. मला सांगा तुम्ही, काही खाते, कितीही खाते. आणि आपलं पोट म्हणजे कचरा कुंडी नव्हे. जसं कचरा कुंडी टाकतो की नाही काही, तसं आज सवय लागलेली आहे कचरा कुंडी टाकायची, टाकल्यासारखं पोटात काहीही टाकायची. तुम्हाला हसू येत असेल परंतु ही वास्तवता आहे. काही खातो आपण, कितीही खातो आणि केव्हाही खातो. खाऊ नका. व्यायाम आणि माणसात राहा. आताच आमचे कौशल्य गुरुजी म्हणले, काय सांगा म्हणले, मला काही कामच नाही, येडं लागल्यासारखं झाले म्हणले मला. मला कोणी बोल ना, मला कोणी ऐकू येईना, घरी कोणी बोलना, बाहेर कोणी बोलना. एकांतवास हा अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणून माणसात राहा, छंद जोपासा, व्यक्त व्हा, मित्र मिळवा, कोणतेही व्यसन लावून घ्या. व्यसन चांगले, नाहीतर व्यसन लावून घ्या म्हणजे सुरू करतात फुकायला. आलं का लक्षामध्ये? म्हणजे माणसात राहिल्यानंतर एकमेकांचं सुखदुःख कळते.
तो आपणाला सांगतो. आणि एकमेकांचे दुःख सुख शेअर केल्यानंतर माणूस आनंदी होतो. आता इथे बसलेल्या माझ्या मुली आहेत, त्या मुली मॅट्रिक पास झाल्यानंतर सुरेश मला म्हणायच्या, सर पप्पाला सांगा हो, मॅट्रिक झाले की लग्न करतो म्हणालेत, आणि तुम्ही सांगा की आईला आणि पप्पाला लग्न करणार का, मला शिकायचं आहे म्हणून. हा विश्वास शिक्षकांनी निर्माण केला पाहिजे मित्र. जी मुलगी वडिलाला सांगू शकत नाही, जी मुलगी आईला सांगू शकत नाही, ते ठिकाण आम्ही निर्माण केलेलं आहे. तेवढा विश्वास, तेवढी श्रद्धा, तेवढं प्रेम हे आम्ही निर्माण केले त्या मुलीच्या ठिकाणी, त्या मुलाच्या ठिकाणी. हे आमचं भांडवल आहे, हे आमचं भांडवल आहे, हे आमचं कॅपिटल आहे, हे आमचं इमारत आहे, हे आमचं म्हणजे बजेट आहे आम्ही निर्माण केलं जीवनामध्ये. आणि या बजेटच्या शिदोरीवरच आम्ही उत्तम आरोग्य सांभाळलंय. आलं का लक्षामध्ये? त्याला तेच औषध आहे, दुसरं कुठलंही औषध नाही. म्हणून इतरांच्या हृदयामध्ये म्हणजे विश्वास निर्माण करा, प्रेम निर्माण करा. आणि आपण आभासी जीवन जगतो, तुलना करतो. आता बायांना राग येईल, हळदी कुंकूला कोणाच्या घरी गेलं, बाई तुमच्या घरी भांड्याला बाई नाही काय? आई माय उगा गुन्हानं जाऊन ये की भांड्याला नसलं बाई, तिच्याकडे पैसे नसतील, तुमच्याकडं फ्रीज नाही काय? नसू दे की तुझं तू ये की हळदी कुंकू देऊन. तुलना का करताय विनाकारण? म्हणजे नको ते तिला, तिनं लगेच नवऱ्याला म्हणते आमचा जलम आता असाच जाणार आहे, फुटक्या फुटक्या पापरातीमध्ये आमच्या अंगावर काहीच नाही, फुटका मनी सुद्धा नाही. आई माहित त्याचे ऐपत नसेल, गुन्हा न राय की त्याला का ताप झाली, त्याला का टेन्शन द्यायला विनाकारण? आता दत्तूच्या घरी 2-10 किलो सोनं असलं म्हणजे माझ्या घरी नसेल तर मी दुःख मानू की काय आता? अरे राव तू ग म्हणाला लागते रे, उगा बस की. आलं का लक्षामध्ये? म्हणजे हे असलं आभासी आभासी का जगता तुम्ही? एखाद्याचा नातू, एखाद्याचा मुलगा दहावीला मेरिट आला, त्याचं मेरिट आलं म्हण आणि माझं 80% घेतलंय. अरे तुझ्यातलं ऐपतच तेवढे ती पोरं तुझ्या, तू कशाला तुलना करते त्याच्या पोराची, त्याच्या नाताची? म्हणजे आभासी जीवन ज्याला म्हणतो आपण हे आहे. आणि एक विनोद म्हणून नाही, एक आलेली कहाणी आहे विश्वंभर. म्हणजे काय झालं, एका दिवशी एक लेखक फिरायला गेले मॉर्निंग वॉकला, आणि फिरायला गेल्यानंतर ते एक महिला तोंडाला स्कार्फ बांधून आली, नमस्कार हो सर म्हणली. आता ह्याला थोडं बरं वाटलं, परिस्थितीनं म्हणजे नमस्कार केल्या, थोडं ह्याला गुदगुल्या झाल्या. ही स्वारी घरी जरा आनंदानं आली. आनंदानं आल्यानंतर पत्नीने विचारली, काय ती जरा लवकर गेली ती घरी, आणि काय आज मूड फार फ्रेश दिसतोय तुमचा. हा ग, आज मला कोणीतरी परक्या स्त्रीनं नमस्कार केली बघ. तर तिनं म्हणली, म्हणे मीच होते म्हणले.
आलं का लक्षामध्ये? म्हणजे तुम्ही किती आभासी जीवन जगता. अरे बाबा, तुम्हाला परक्या स्त्रीनं नुसतं तोंड झाकलेला नमस्कार केली तर तुम्हाला गुदगुल्या व्हायला, घरी पत्नी बरोबर गुदगुल्या होऊ दे की, असं का करताय तुम्ही मला सांगा तुम्ही? म्हणजे तुम्ही हे आभासी जीवन असलं, नको ते जीवन असलं, तुम्ही जगू नका. आलं का लक्षामध्ये? आपल्या जीवनसाथीला तुम्ही म्हणजे तेवढं प्रेम द्या ना, विचार द्या ना. आलं का लक्षामध्ये? समजून घ्या. या वयामध्ये सेन्सिटिव्ह होऊ नका, त्रागा करू नका, प्रत्येक गोष्टीसाठी इरिटेट होऊ नका, त्याच्यामुळे आरोग्य बिघडते, मनावर कंट्रोल निघून जाते. त्याच्यामुळे समजूतदारपणा घ्या. आणि समजूतदारपणा घ्यायचा असेल अध्यात्म, योगा, प्राणायाम, मेडिटेशन हे अत्यंत आवश्यक आहे. मेडिटेशन, मनाची एकाग्रता, मनाची शांतता, या सगळ्या गोष्टी फार मोठ्या आवश्यक आहेत. अलग अलग आणि जगा, जिवंत राहू नका. जगणे आणि जिवंत राहण्यामध्ये फरक आहे. जगणे वेगळं, जिवंत राहणे वेगळं. जगायला शिका. म्हणजे आता तुम्हाला नवल वाटल, म्हणजे मी नोकरीवर असताना मला ट्रेनिंगला पाठवलं सरकारनं मूल्य शिक्षणाच्या, तर दहावी म्हणजे डीएडच्या शिक्षकांना आम्हाला शिकवलं. त्या ट्रेनिंगमध्ये कोण कोण होते माहिती आहे का? प्राचार्य, कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर, मुख्याध्यापक मी एकटाच होतो. कसं काय नंबर लागला होता की, तर एका डीएडच्या शिक्षकाने शिकवले आम्हाला, अनमॅरिड. त्यांना म्हणला 800 करोड लोक आहेत त्या जगात, त्यांना जगणं माहित नाही, त्यांना फक्त जिवंत राहणं माहित आहे. जगणे ही एक कला आहे. कसं जगावं, मस्तीत जगा. आता इथून गेल्यानंतर मी सांगालो ना, कोणीच म्हणायचं नाही दुर्मुखला चेहरा करायचा नाही. कसं आलेला म्हणलं की नाही, व्हेरी गुड म्हणायचं, काही टूक बरोबर आहे की नाही, मस्त म्हणायचं अगदी. नाहीतर दुर्मुखलेला चेहरा, नाही हो सर काय सांगावं बघा, कालपासून पोट दुखालय, बायको बिमारच आहे, राहू द्या ती बिमार, ट्रीटमेंट द्या, पण टेन्शन घेऊन चिंता करू नका आणि आपलं आरोग्य खराब करू नका. निश्चितपणे जगायला शिका, हे माझा उपदेश आहे. मला अलग लक्षामध्ये. आणि निश्चित आरोग्यदायी, सुखी, आनंदी, आनंददायी जीवन जर जगायचं असेल तर ही इमारत चांगली पाहिजे. आता निसर्ग आहे, कधी आपण तर सगळे जाणारच आहोत एके दिवशी हे सगळं जग सोडून, परंतु जात असताना सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला जाता यावं अशा प्रकारचं आरोग्याची हे गुरुकिल्ली तुम्हाला सांगतील. छंद जोपासा, योग्य आहार घ्या, व्यसनापासून दूर राहा, जबाबदारीतून मुक्त व्हा आता. नाहीतर काही काही जण अगदी नाताचं, नातीच्या, लेकराच्या लग्नापर्यंतची चिंता करतात. कशाला करता? आणि तुमचं कर्तव्य केलंय, लेकरा बाळांना शिकवलंय, त्यांना मार्गाला लावलंय. अलग लक्षामध्ये. त्यांच्यामुळं अनाठाई चर्चा करू नका. अलग लक्षामध्ये. एकमेकांची मनं, जीवनसाथीचे तुमचे मन एकमेकांचे वेगवेगळे दुभंगू देऊ नका, अविश्वास एकमेकावर करू नका. कारण एकदा तुटलेली मनं, एकदा तुटलेल्या भावना म्हणजे एकत्र येत नाही. म्हणजे म्हणजे असं आहे की एकदा म्हणजे टूटा हुआ दिल कभी, म्हणजे टूटे हुए दिल का आदमी कभी खडा नहीं हो सकता, असं आमचे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी म्हणायचे. आलं का लक्षामध्ये? म्हणून त्या प्रकारचं मन तुटू देऊ नका, भावना तुटू देऊ नका, एकमेकाला सांभाळून घ्या. आणि अशाच प्रकारची म्हणजे सामाजिक परिस्थिती बदललेली आहे. आलं का लक्षामध्ये? सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, बौद्धिक, आध्यात्मिक हे सगळं बदललेलं आहे. त्या बदललेल्या परिस्थितीमध्ये स्वतःला ऍडजस्ट करून कसं जगायचे शिका. 50 वर्षाखालचा, 46 वर्षाखालचा समाज आज अस्तित्वात नाही, विद्यार्थी नाहीत, शिक्षक नाहीत, समाज नाही, पालक नाही. मला सांगा तुम्ही, आज तिसरीच्या मुलाला जर शिक्षकांनी मारलं चुकून तर ती बाई टिकोर घेऊन शाळेत यायला लागलेली आहे. आम्ही बडविलं, मुंडे गुरुजी असतील, मी असन, आता मी तरी मारका शिक्षक म्हणून प्रसिद्ध होतो. आलं का लक्षामध्ये? तरी पण आज सगळी पोरं म्हणतात तुम्ही मारले म्हणूनच आम्ही इथपर्यंत आलो म्हणतात. म्हणून कितीही तंत्रज्ञान, यंत्रज्ञान प्रगत झालं, आपण गरुड झेप घेतली, अत्यंत म्हणजे तंत्रज्ञान, कम्प्युटर, मोबाईल हे सगळं जरी आलं मित्र हो, तर या काळात सुद्धा शिक्षकाच्या चार भिंतीशिवाय आणि संस्काराशिवाय माणूस घडूच शकत नाही, असा माझा आत्मविश्वास आहे मित्र. आलं का लक्षामध्ये? कुठलंही काही जरी झालं, कितीही जग तुम्ही पुढे गेलात, यंत्रज्ञानाच्या तंत्रज्ञानाच्या पुढे गेलात, तरी संस्कारक्षम माणूस, एका कवीनं म्हटलेलं आहे, माणसांच्या गर्दीत माणूस शोधतो आहे. म्हणजे माणसाची तर गर्दी भरपूर आहे विश्वनाथ, परंतु त्यामध्ये माणूस सापडत नाही. फार मोठी खंत एका कवीने व्यक्त केलेली आहे. म्हणून माझी नम्र विनंती आहे तुम्हाला की संस्कारक्षम तुम्ही आज का घडलात, 50 वर्षानंतर एकत्र तुम्ही का आलात, तर तुमचं स्नेह, तुमचं प्रेम, तुमच्यावर केलेले आम्ही संस्कार हे टिकलेले आहेत, आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, गर्व आहे. आणि त्या तुमच्या प्रेमाच्या शिदुरीवरच, या पांघरलेल्या शालीच्या उभेमुळंच आणि या घातलेल्या हाराच्या प्रेमामुळं, कणाकणातल्या त्या कळीकळीतल्या फुलांच्या कळीच्या प्रेमामुळंच आम्ही आमची पुढची वाटचाल करू. आणि तुम्ही सुद्धा एकमेकांच्या प्रेमाची शिदोरी घेऊन इथून गेल्यानंतर अशाच प्रकारचं प्रेम एकमेकांना द्या, शेजाऱ्यांना द्या आणि जीवनाचा आनंद लुटा. एवढा एक प्रेमाचा संदेश देतो, थांबतो. पुन्हा एकदा आमचा सत्कार केला, स्वागत केला, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.